नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. मागील काही व्हिडिओजमध्ये आपण इंट्रोडक्शन टू शेअर मार्केट बघितलं, ट्रेंड आयडेंटिफिकेशन बघितलं, candlestick chart पॅटर्न बघितलं, सपोर्ट रेझिस्टन्स बघितलं, एंट्री, एक्झिट, स्टॉप लॉस आणि टार्गेट कन्सेप्ट काय असते हे लास्ट लेक्चरला पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की प्रोबॅबिलिटी गेम आणि रिस्क रिवॉर्ड कसं काम करते इन स्टॉक मार्केट. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की प्रोबॅबिलिटी गेम आणि रिस्क रिवॉर्ड कसं काम करते इन स्टॉक मार्केट. आता what is probability? आता प्रोबॅबिलिटी म्हणजे काय, तर एक्झाम्पल घेऊन समजूयात. आता हवामान खातं असतं, सगळ्यांना माहिती आहे. तुमच्या पी पी टीमध्ये दिसत असेल की सोमवारी तापमान इथं काय दाखवतंय की वीस डिग्री सेल्सिअस आहे, म्हणजे काय तर ऊन पण असेल आणि थोडासा पाऊस पण पडेल किंवा ढगाळ वातावरण असेल. मंगळवारी काय होतंय तर ट्वेंटी एट डिग्री सेल्सिअस इथं तापमान दाखवतंय, ऊन आहे भरपूर असं दाखवतंय. वेनसडेला काय होतंय की थोडंसं ऊन असेल आणि थोडंसं ढगाळ वातावरण असेल आणि पंचवीस डिग्री सेल्सिअस तापमान असेल. आणि गुरुवारी काय असेल तर ऊन पण आहे, पाऊस पण आहे आणि ढगाळ वातावरण पण आहे आणि तीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे. तर यांना काय असं परफेक्ट माहिती असतं का की नाही हे होणारच आहे, हे एक प्रोबॅबिलिटी सांगतात. ठीक आहे, अजून एक एक्झाम्पल घेऊयात की आपण समजा एखादा कॉईन टॉस केला. कॉईन टॉस केल्यानंतर काय असतं तर ह्याचे टेल येण्याचे चान्सेस फिफ्टी पर्सेंट असतात आणि हेड येण्याचे चान्सेस फिफ्टी पर्सेंट असतात. म्हणजे काय असतं तर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट प्रोबॅबिलिटी असते इथे. आता हे स्टॉक मार्केटमध्ये काय असतं तर विनिंग प्रोबॅबिलिटी तुमची फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असते. ट्रेड घेतल्यानंतर कोणालाच माहिती नसतं की मी विन होणार आहे का लूज होणार आहे, बरोबर. तर आता तेच आपण इथे बघूयात एक्झाम्पल घेऊन. आता समजा मी दहा वेळा कॉईन टॉस केला. आता हे तुम्हाला पण करून बघायचं आहे. दहा वेळा कॉईन टॉस केल्यानंतरनं माझा पूर्ण दहा वेळा टेल येणार आहे का तर नाही येणार, किंवा हेड येणार आहे का तर नाही येणार. आता काय आलं आहे तर माझा रिझल्ट बघूयात आपण. आता माझ्या रिझल्टमध्ये तुम्हाला पी पी टीमध्ये दिसत असेल की चार वेळा टेल आलं आहे आणि हेड सहा वेळा आलं आहे, बरोबर. खूप कमी आणि पुअर रेट आहे. आता प्रोबॅबिलिटी काय सांगते माझं की फोर्टी पर्सेंट माझा विन रेट आहे आणि माझा लुझिंग रेट किती आहे तर सिक्स्टी पर्सेंट आहे. आता कॉईन टॉस करण्याच्या ऐवजी समजा मी ट्रेड केला. आता ट्रेड केल्यानंतर ना सेम घेऊयात, आपले रिझल्ट सेम घेऊयात. दहा वेळा समजा मी ट्रेड केले, त्यातलं किती वेळा मी विन झाली आहे, चार वेळा विन झाली आहे आणि सहा वेळा लूज झाली आहे. आता याच्यामध्ये पण सेम होणार की माझी विनिंग प्रोबॅबिलिटी किती आहे, फॉर्टी पर्सेंट आहे आणि माझी लुझिंग प्रोबॅबिलिटी किती आहे तर सिक्स्टी पर्सेंट आहे, बरोबर. आता नेक्स्ट मंथ किंवा नेक्स्ट टाईमला मी जेव्हा ट्रेड केला, ठीक आहे, दहा वेळा समजा परत ट्रेड केला, त्यानंतर सेम रिझल्ट येणार आहे का मागच्या महिन्यासारखा, तर नाही येणार. आता इथे माझी विनिंग प्रोबॅबिलिटी किती आहे तर सात वेळा मी विन झाली आणि तीन वेळा मी लूज झाली, इथे चांगला आहे माझा रिझल्ट.
या याला काय म्हणू शकतो आपण की सेवन्टी पर्सेंट माझा विनिंग रेट आहे, चांगला आहे, आणि थर्टी पर्सेंट माझा लुझिंग रेट आहे. आता तेच मी काय केलं की वीस वेळा समजा मी मार्केटमध्ये ट्रेड केलं, बरोबर. आता इथं किती वेळा विन झाली आहे मी, अकरा वेळा विन झाली आहे आणि माझा लुझिंग रेट किती आहे तर मी नऊ वेळा हारली आहे, बरोबर. फिफ्टी फाय पर्सेंट माझा विनिंग रेट आहे आणि फॉर्टी फाय पर्सेंट माझा लुझिंग रेट आहे. आता आपण नेक्स्ट पॉईंट बघूयात की रिस्क रिवॉर्ड रेशो म्हणजे काय. आता रिस्क म्हणजेच काय तर आपण किती लॉस घेणार आहे, लॉस म्हणजेच काय तर आपण स्टॉप लॉस कुठे प्लेस करणार आहे. आणि नेक्स्ट आहे रिवॉर्ड म्हणजेच काय तर प्रॉफिट किंवा टार्गेट. आपण ट्रेड घेतल्यानंतर आपल्याला किती पैसे पाहिजेत किंवा आपण टार्गेट कितीचं घेणार आहे. ओके, तर आपण एक्झाम्पल घेऊन बघूयात रिस्क टू रिवॉर्ड रेशो किंवा stop loss to target ratio म्हणजे काय तर ते समजून घेऊयात. आता एक्झाम्पल आहे पहिलं की आपण समजा दहा पॉईंटचं स्टॉप लॉस लावलं आहे आणि आपलं टार्गेट किती आहे तर वीस पॉईंटचं आहे. म्हणजेच काय तर आता इथे आपण दहा एके दहा आणि दहा दुने वीस, बरोबर, वन ॲज टू टू असणार आपला रिस्क रिवॉर्ड रेशो. आता सेकंड एक्झाम्पल आहे की माझं स्टॉप लॉस आहे पाच पॉईंटचा आणि टार्गेट आहे माझं ट्वेंटी फाय पॉईंट्सचं, बरोबर. म्हणजेच काय पाच एके पाच आणि पाच पाच पंचवीस, one is to five risk reward ratio झाला माझा. आता स्टॉप लॉस आहे माझा नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये बारा पॉईंटचा आणि मला घ्यायचे सहाच पॉईंट. आता इथं काय होतंय की टार्गेट कमी आणि माझं स्टॉप लॉस मोठा आहे, म्हणजेच काय one is to point five होतं इथे रिस्क रिवॉर्ड रेशो. आता आपण जसं मार्केटमध्ये chart दिसतो तर तसं दाखवण्याचा प्रयत्न केला पी पी टीमध्ये, तर इथे पी पी टीमध्ये समजून घेऊयात आपण. आता इथे काय दिसतंय तुम्हाला की मार्केट वरती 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 चाललंय, ठीक आहे. इथं काय होतंय की नाईंटी टू माझी एंट्री प्राईज आहे, एटी नाईन माझं स्टॉप लॉस आहे आणि नाईंटी एट माझं टार्गेट आहे, बरोबर. आता तीन पॉईंटची माझी रिस्क आहे, म्हणजेच काय हे कसं कॅल्क्युलेट केलं मी, ninety two minus eighty nine, बरोबर, तीन पॉईंट आले. आणि तेच मला रिवॉर्ड घेताना किती पॉईंटचं घ्यायचं आहे तर सहा पॉईंटचं घ्यायचं आहे. आता ते कसं ninety eight minus ninety two म्हणजेच किती झालं, सिक्स पॉईंट झाले. आता इथं रिस्क टू रिवॉर्ड रेशो किती होतोय तर वन एस टू टू होतोय, बरोबर. आता आपल्याला ही प्रोबॅबिलिटी गेम किंवा रिस्क रिवॉर्ड आपल्याला मार्केटमध्ये कसं इम्पॉर्टंट आहे किंवा कसं काम करतं. आता number of trading session approx twenty trading session असतात, सॅटर्डे संडे सोडला तर. आता मधल्या सुट्ट्या त्या वगळूयात आपण. आता इथे काय करूयात आपण, आपली समजा ह्या वीस ट्रेडिंग सेशनमध्ये प्रोबॅबिलिटी किती आहे तर फिफ्टी पर्सेंट आहे, बरोबर. तुमच्यासमोर आता एक chart दिसत असेल तुम्हाला. आत्ता काय केलं आपण, रिस्क टू रिवॉर्ड कसा काढतात तर ते समजून घेतलं, बरोबर. आता समजा आपल्याला वन ॲज टू वन घ्यायचं आहे तर मग काय होणार, आपली विनिंग प्रोबॅबिलिटी फिफ्टी पर्सेंट आहे, गेले तर आपले पाचशे रुपये जाणार होते आणि आले तर आपल्याला पाचशे रुपये येणार होते. आता five hundred into ten five thousand गेले आपले, आणि जर मला मिळाले तर five hundred into ten five thousand मला येणार होते.
बरोबर. आता प्रॉफिट लॉस किती राहिला आहे आपल्याकडे? आपल्याकडे झिरो आहे, आपल्याकडे काहीच नाही आलं आहे. तेच नेक्स्ट टाईम काय होतंय, समजा आपण वन ॲज टू टू घ्यायचं ठरवलं तर काय होणार, माझा एस एल असणार फाय हंड्रेड रुपीजचा आणि माझं टार्गेट असणार वन थाउजंड रुपीजचं. आता गेले तर माझे किती पैसे जाणार, तर पाच हजार रुपये जाणार आणि आले तर मला किती येणार, तर दहा हजार येणार. आता दहा हजार मायनस पाच हजार किती राहणार, तर पाच हजार रुपये मला उरलेत. ओके, आता तेच आपण काय केलं तर one is to three target घेण्याचा प्रयत्न केला तर माझे जाताना पाचशे रुपये जाणार, पण मला जर येणार असतील तर पंधराशे रुपये येणार आहेत, बरोबर. आता दहा ट्रेडमध्ये माझे पाच हजार रुपये गेलेत आणि जेव्हा मला येणार आहेत तर तेव्हा पंधरा हजार रुपये आलेत, म्हणजेच काय तर दहा हजार रुपये माझ्याकडे शिल्लक आहेत. ओके, आता हेच मी काय केलं, वन ॲज टू फाय घेण्याचा प्रयत्न केला तर जाताना तर आपले फक्त पाचशे रुपये जाणार आहेत आणि येताना किती येणार आहेत तर पंचवीसशे रुपये येणार आहेत, बरोबर. आता दहा ट्रेडमध्ये माझे एस एल झाले समजा तर पाच हजार रुपये गेले माझे इथेच आणि दहा ट्रेडमध्ये माझे विन झाली मी तर मला किती येणार आहेत तर पंचवीस हजार रुपये येणार आहेत. आता या केसमध्ये काय आहे तर माझ्याकडे भरपूर प्रॉफिट उरतोय, वीस हजार रुपये माझ्याकडे उरतोय, बरोबर. आता हेच काय केलं आपण, एस एल मोठा लावला आणि छोटं टार्गेट घेण्याचा प्रयत्न केला. किंवा कधी कधी काय होतं की मार्केट आपल्याला सहाशे सातशे रुपये दाखवत असतं, पण आपण थोडीशी हाव करतो आणि मार्केट तिथनं रिव्हर्स फिरलं तर आपण शंभर रुपयाला बुक करायला पण तयार होतो. आता या केसमध्ये काय होतंय की one is to point eight आहे समजा आपला रिस्क रिवॉर्ड, तर काय होतंय, गेले तर माझे पाचशे रुपये जाणार आहेत आणि आले तर माझे चारशे रुपये येणार आहेत, बरोबर. आता दहा दहा ट्रेड माझे एस एल झाले तर माझे पाच हजार रुपये जाणार आहेत आणि समजा दहा ट्रेड मी विन झाले तर या केसमध्ये काय होणार आहे, मला चारच हजार रुपये भेटणार आहेत, तर माझा एक हजारचा लॉस आहे, बरोबर. आता इथे नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये बघा की one is to point five घेण्याचा प्रयत्न करतोय, गेले तर माझे पाचशे जाणार आणि आले तर अडीचशेच रुपये येणार आहे. आता माझे दहा ट्रेडमध्ये समजा एस एल झाले, पाच हजार रुपये गेले आणि दहा ट्रेडमध्ये समजा मला पैसे मिळाले तर किती येणार, पंचवीसशे रुपये येणार. परत पंचवीसशे रुपयाचा लॉस दिसतोय इथे मला. आता सगळ्यात फर्स्ट जे एक्झाम्पल आहे जिथे वर वरच्या लाईनमध्ये दिसते ते one is to point two आहे, बरोबर. गेले तर माझे पाचशे रुपये जाणार आहेत आणि मिळाले तर मला शंभरच रुपये मिळणार आहेत. आता गेले किती माझे, तर पाच हजार रुपये गेलेत आणि दहा ट्रेडमध्ये मी किती कमवले तर एक हजार रुपये कमवले, चार हजार रुपये मी शेवटी लॉसमध्ये आहे, बरोबर. म्हणायला तर समजा आपण इथे शंभर रुपये भेटले असं म्हणणार, पण मंथ एंडला काय होतंय तर आपण लॉसमध्येच असणार. आता बिगिनर ट्रेडर्स काय करतात तर फक्त विनिंग प्रोबॅबिलिटीवरती लक्ष देतात, रिस्क रिवॉर्डवरती कोणी लक्ष देत नाही. पण तेच मार्केटमध्ये खूप जास्त काम करते की आपला स्टॉप लॉस कमी आणि आपण टार्गेट जास्त घेतलं पाहिजे. तर आता ह्या दोन ज्या स्लाइड्स आहेत तर त्या तुम्ही अभ्यास करू शकतात, ज्यांना याच्या मागे मी जे काही सांगितलं ते समजलं नसेल. यामधून या दोन स्लाइड्समधून हे बघा की बिगिनर ट्रेडर काय करतो आणि प्रो ट्रेडर काय करतो. आता बिगिनर ट्रेडर काय करतो तर विनिंग प्रोबॅबिलिटीवरती लक्ष देतो आणि तेच प्रो ट्रेडर काय करतो तर विनिंग प्रोबॅबिलिटी बरोबर रिस्क रिवॉर्डची कन्सेप्ट समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि ते मार्केटमध्ये अप्लाय करण्याचा प्रयत्न करतो.
आता आपण ॲक्च्युली चार्टवरती जाऊन बघूयात की रिस्क टू रिवॉर्ड रेशो कसा अप्लाय करायचा. तर आत्ता आलो आहे आपण चार्टवरती. तर इथे आपण एक्झाम्पल घेऊन बघूयात, म्हणजे तुम्हाला अजून चांगलं समजेल की भरपूर लोकांचे मला डी एम्स होते, मेसेजेस होते, कॉलवरती विचारतात की मॅडम तुम्ही ॲक्च्युली कोणता ब्रोकर यूज करता किंवा कशावरती ट्रेडिंग करता. तर मी फायर्सवरती ट्रेडिंग करते. मला फायर्स पर्सनली खूप आवडतं तिथे ट्रेड करायला. त्यांनी एक आता नवीन फीचर आणलं आहे क्विक ट्रेड, जे की माझ्या खूप फायद्याचा आहे. काही लोकांच्या अजून फायद्याचा असेल किंवा कोणाला माहिती नसेल तर त्याच्यासाठी मी एक लवकरच व्हिडिओ बनवते. आत्ताचा आपण जे काय शिकलो रिस्क रिवॉर्ड रेशो म्हणजे काय, तर ते आधी बघूयात. तर आपण एखादा स्टॉक घेऊन बघूयात. आता समजा मी इथून I R F C select केला, ओके. तर इथे समजा मला असं वाटतं या प्राईजला मार्केट वरती जाईल, तर इथून लॉंग पोझिशन आणि इथे आहे एक शॉर्ट पोझिशन. वरती जाणार आहे तर लॉंग पोझिशन असणार, बाय फर्स्ट असणार. समजा मी इथे या प्राईजला एंट्री घेतली, इथून मला एवढं टार्गेट मिळालं आहे समजा, आणि इथे मी या कॅन्डलच्या खाली स्टॉप लॉस प्लेस केला आहे. म्हणजेच काय झालं आहे, मला इथे one is to two target मिळालं आहे, बरोबर. अजून एक्झाम्पल घेऊन बघूयात म्हणजे अजून चांगलं समजेल. आता समजा की इथे मार्केट पडेल असं मला वाटतंय, या प्राईजला समजा मी एंट्री घेतली. आता स्टॉप लॉस कुठे प्लेस करणार, थोडासा वरती लावेल. इथे जर समजा मी स्टॉप लॉस प्लेस केला आणि मला इथे टार्गेट किती दिसतंय, एवढंच टार्गेट घेण्याचा प्रयत्न केला तर इथे किती दिसतंय मला, वन एस टू फोर माझं टार्गेट मिळालं आहे असं दिसतंय. कुठे दिसतंय तर रिस्क टू रिवॉर्ड रेशो दिसतंय. ओके, तर हे फायर्सला फीचर आहे, इझी आहे फायर्स वापरण्यासाठी. तुम्हाला कोणाला अकाउंट ओपन करायचं असेल तुम्ही यामध्ये करू शकता. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल आणि रिस्क टू रिवॉर्ड रेशो नेमका कसा यूज करायचा किंवा नेमकं काय आहे कन्सेप्ट तर ती समजली असेल. ज्यांना कोणाला डाऊट असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारले तरी चालेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की रिस्क मॅनेजमेंट म्हणजे काय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.